सर्व राज्याचं लक्ष लागलेले परळी नगरपालिकेकडे लागलेलं आहे आणि परळी नगरपालिकेमध्ये महाविकास आघाडी ही सोबत एकत्रित न लढता काँग्रेस हे स्वबळावर लढणार आहे. काँग्रेसचे शहर अध्यक्ष बहादूरभाई आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल बहादूरभाई की आपण स्वबळावर लढायचा निर्णय घेतलेला आहे?
स्वबळाचा निर्णय आम्हाला अपवाद म्हणून घ्यावा लागत आहे, कारण की आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनंच लढणं गरजेचं आहे हे आम्हाला माहिती आहे. पण काही तेच शक्ती ज्यांच्या विरोधात आम्ही लढत आहोत आणि त्यांच्यासाठी जर मतदान मागायचं असेल तर मग आमचा आत्तापर्यंतचा लढा व्यर्थ होतो. म्हणून आम्ही स्वबळावर त्यांना वगळून आम्ही निवडणूक लढवायची आम्ही असं ठरवलेलं आहे.
नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचं पूर्ण नाव काय आहे आणि कोण असणार आहे?
नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचं नाव माझी धर्मपत्नी सय्यद मैमुना बेगम हनीफ उर्फ बहादूरभाई हे त्यांचं नाव आहे.
आणि पूर्ण सदस्याच्या जागा लढवणार आहात का? किती जागा लढवणार?
पूर्ण सदस्य जागा 35 ते 35 जागा आम्ही लढविणार आहोत.
यामध्ये पाठिंबा कोणाकोणा दिलेला आहे? आणखी तुमच्यासोबत कोणकोणते पक्ष असणार आहेत?
अधिकृत आता आपचा पाठिंबा आलेला आहे, शिवसंग्रामचा पाठिंबा आलेला आहे, वंचितचं आमचं जवळपास बोलणं निश्चित झालेलं आहे, त्यांचंही उद्या आपल्याला ते स्पष्ट होईल आणि कम्युनिस्टवाल्यांचंही आपल्याला उद्या ते स्पष्ट होईल.
तर हे होते शहर अध्यक्ष बहादूरभाई यांनी सांगितलेलं आहे की स्वबळावर हे नगर परिषदेची निवडणूक लढवणार आहेत. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.